असं आहे की worliची हिट अँड रनची केस ज्याच्यामध्ये mihir shahला दोन तीन दिवसानंतर अटक करण्यात आली. मी कालही सांगितलं, या mihir shahला वाचवण्याचा प्रयत्न कोणत्या एका पार्टीच्या माध्यमातून चालू आहे, कारण की त्याला जर अटक करण्यात आली असती लगेच तर तो दारू पिऊन होता आणि त्याचा जर ब्लड सॅम्पल काढलं असतं तर ते पॉझिटिव्ह आलं असतं आणि त्याच्यामुळे त्याला अटक झाली नाही पाहिजे म्हणून त्याला फरार होण्यासाठी संधी दिली असा संशय त्या निमित्तानं सर्वांना आहे. आता जेव्हा केस कोर्टात जाईल तेव्हा त्याच्यावर दारू पिऊन गाडी चालवण्याचा गुन्हा लागणार नाही, फक्त निग्लिजन्स ड्रायव्हिंगचा गुन्हा लागेल. अशा पद्धतीनं राज्य शासनाच्या माध्यमातून mihir shahला मदत करण्याचं काम चालू आहे काय, असा पद्धतीचा प्रश्न माझा आहे. कसं आहे, अशा पद्धतीने व्हायला नाही पाहिजे, पण ज्या पद्धतीची घटना पुण्यामध्ये झाली त्या ठिकाणी ब्लड सॅम्पल बदलण्यात आले. ज्या पद्धतीची घटना नागपूरमध्ये रामधुलेच्या बाबतीत झाली त्या ठिकाणी तर ते ती महिला होती तिला एकशे तीस दिवसानंतर अटक करण्यात आली. म्हणजे तिने नागपूरमध्ये रामधुल्याच्या ठिकाणी दोन तरुणांना उडवलं, ती फरार झाली आणि एकशे तीस दिवसानंतर तिला पकडण्यात आलं. तशाच पद्धतीची केस आता ही मुंबईची सुद्धा worliची सुद्धा आहे. तीन दिवसानंतर त्या आरोपीला अटक करण्यात आलं. आणि अशा पद्धतीनं जर या हिट अँड रनच्या केसमध्ये जर शासन जर हस्तक्षेप करत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. आणि या केसमध्ये तो mihir shah याला कडक कारवाई झाली पाहिजे या दृष्टीनं प्रशासनाने या केसमध्ये लक्ष घातलं पाहिजे.
परिषदेची निवडणूक आहे.
सरकारचा हस्तक्षेप शंभर टक्के आहे.